हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरी आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी मॅगी बनवते. सरस्वती मागते मॅगी बनवून, जाम दिवस झाले. तर आज मी अलग पद्धतीचे मॅगी बनवते. पहिले अलग बनवले ते आज अलग बनवते. आज त्याच्यामध्ये मी काय टाकणार आहे चला बघू, दाखवते मी तुम्हाला मी काय काय घेतले ते. तर इथे मी घेतले गाजर आणि वाटाणे, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या कापून घेतले आणि गाजर असं लहान लहान कापून घेतले, बघू शकता. तर मी आता मॅगी बनवते. जाम दिवस झाले, सरस्वती बोलते जाम दिवस झाले मम्मी आता मॅगी बनवून दे मला. तर आता मी बनवून देते, बघू शकता. असे घेतले. पहिले मी बनवले पण ते साधे बनवले, त्याच्यामध्ये गाजर नाही टाकले आणि वाटाणे पण आहे, असंच बनवले मिरची कोथिंबीर टाकून. तर आज मी बनवते त्याच्यामध्ये गाजर वाटाणे मिक्स करून बनवते. तर चला जाऊ किचनकडे. आणि हे मॅगीचं पाकिट घेतले मी, लहान लहान पाकिट घेतले, पाच पाच रुपयाला भेटते ते, दोन पाकिट घेतले बस सरस्वतीसाठी ना. सरस्वती बघा कशी बघते. आणि इथे हे साफ करून वाटाणे ठेवले ते आहेत. तर आता मी बनवून घेते. तर इथे मी टोपशीमध्ये पाणी ठेवले गरम होण्यासाठी, बघू शकता. टोपशीमध्ये ठेवून दिले पाणी आणि गाजर आणि वाटाणे मी धुवून घेते आता. इथं पाण्याला उकळी आले बघू शकता. आणि मॅगी पण मी असे तोडून घेतले आणि गाजर वाटाणे धुवून घेतले. तर मी त्याच्यामध्ये आता टाकून देते, असे टाकून देते. आणि मॅगी पण त्याच्यामध्ये टाकून देते, मी सोडते. असे मी टाकून घेतले. आणि हे मसाला त्याच्यामधला मॅगीचा त्याच्यामध्ये टाकून घेते मी. आता मसाला सोडून घेते. तर त्याच्यामध्ये आता मसाला मी सोडून घेते. तर इथे मी मसाले पण सोडले, त्याच्यामध्ये टाकून घेतले, बघू शकता. आणि थोड्या वेळानंतर मी हे कोथिंबीर आहे ते त्याच्यामध्ये टाकणार बघा. तर इकडे आता बाहेर आले मी.
गाडग्यामध्ये इथे सरस्वतीच्या पप्पा तोंड धुतो. मॅगी बघू कशी झाली बरं. हे बघा मस्त असे झाले, शिजते उकळे आले त्याला मस्त मॅगीला मस्त असे. जे पाणी आहे ते सुकू देऊ आपण. तिकडे तोंड धुतो सरस्वतीच्या पप्पा, ते पाणी सुकू देऊ. तर इथे बनवून रेडी झाले, बघू शकता मस्त असे बनवून रेडी झाले. तर आता सरस्वतीला मी देते. तर इथे घेतले वाढून, बघू शकता दोन प्लेटमध्ये मस्त असे गरम गरम मस्त वाटतात. तर आता आम्ही खाऊन घेतात. सरस्वतीला एक प्लेट एक माझ्यासाठी. तर आता आम्ही खाऊन घेतात प्लेट मॅगी. सरस्वती कुठे गेली? इकडे टेस्ट करून बघते मी, टेस्ट करून बघते. गरम आहे, मस्त लागते, थोडं तिखट आहे.
तर मी इकडे मॅगी खाऊन घेते, जाम मस्त लागते, एक नंबर लागते. हां, एक नंबर
इकडे सरस्वती पण बसले, मॅगी खाते, बघू शकता
जाम मस्त लागते.
मस्त लागते मॅगी खातात सरस्वतीशी पण आणि मी पण घेऊन आले. इथे बसतो मस्त असे वाऱ्यावरती ना बसून खातात आम्ही दोघे पण घेतले. तर आता खाऊन घेतात, नंतर भेटतात तुम्हाला.
तिखट लय जाम तिखट होते. आणि सरस्वती गेले तिकडे. आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.